कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की, तू कौम पे लुटाए जा. कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की, तू कौम पे लुटाए जा.
नाही आहे. अरे छोटा आला हा, छोटा थोडा नाही, छोटे झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी इथे येऊन बसावं. आजचा हा दिवस अतिशय महत्वाचा आहे, खास करून जे लॉ करतायत त्यांच्यावर ह्या संविधानाची बाबासाहेबांनी एक जबाबदारी दिलेली आहे. हे जे संविधान आहे या संविधानाचा कुठेही दुरुपयोग न होता कायदेशीर लोकांना न्याय मिळावा आणि संविधानाप्रमाणे गरीब हक्क जो असतो, गरीब, दलित, वंचित हा जो वर्ग आहे या वर्गांना न्याय मिळण्यासाठी आणि त्यांच्या उद्धारासाठी हे बाबासाहेबांनी संविधान संपूर्ण देशातील लोकांना बहाल केलं होतं. आणि या संविधानाचे खरे मालक आपण आहोत. आपण खरे मालक आहोत. हे संविधान लोकांसाठीच लिहिलं गेलेलं आहे आणि या संविधानाची रक्षा करण्याचं काम या लोकशाहीचे चार खांब आहेत त्यांच्या खांद्यावर दिलेले. त्याची आज खरी गरज आहे. स्वातंत्र्य मिळालंय पण माणूस स्वतंत्र झालेला नाही, ही मोठी खंत आहे. आठवले साहेब इथे आहेत, त्यांचा संविधानाबद्दल भरपूर अभ्यास आहे. आज एका डॉक्टरचं फलटणला आत्महत्या प्रकरण झालं, लाल किल्ल्यावर बॉम्बस्फोट झाले. या देशामध्ये कुणीही यावं आणि आपला I card बनवावं इतकी गंभीर परिस्थिती या देशात निर्माण झाली.
लॉ असेल, प्रशासन असेल, याची कोणालाच काही कदर नाही आहे. प्रशासनाने जर आपलं काम बरोबर केलं असतं तर या देशात या लॉवर एवढं बर्डन आलं नसतं, एवढ्या केसेस आज कोर्टात पेंडिंग राहिल्या नसत्या. प्रत्येक खात्याने जर लक्ष दिलं असतं आणि त्यांनी जर जनतेला न्याय दिला असता तर प्रत्येक जण आज कोर्टात आला नसता, असं माझं प्रामाणिक मत आहे. आज मी किती वर्ष आम्ही भांडतोय, आज सर भूमिहीनांसाठी भांडताय, दलितांसाठी भांडताय. कालचा तुम्ही कार्यक्रम बघितला असेल, शिवाजी पार्कात बाळासाहेब आंबेडकरांची सभा होती, किती जनसागर आलेला आला होता की नाही? हाच जनसागर जर मतदारांना मल्टिप्लाय 3 झाला असता तर आज बाळासाहेबांचे 15 ते 20 आमदार निवडून आले असते. पण हे का घडत नाही हे महत्वाचं आहे. हा विचार करण्याची गोष्ट आहे. ही जनता खरोखर ऐकायला येते, ती आत्मसात करते की नाही हे महत्वाचं आहे. नुसतं यायचं, नेत्याने बोलवलंय म्हणून जायचं, टाळ्या वाजवायच्या आणि घरी निघून जायचं. या संविधानाची खरी जबाबदारी परत परत सांगतो ही आपल्यावर आहे. आणि मी आज तुम्हाला सांगतो, यासाठीच मी किरण म्हात्रेंना विनंती करतो की त्यांनी इथे बसलेल्या सगळ्यांना संविधानाची शपथ द्यावी आणि नंतर आपण कार्यक्रमाला सुरुवात करू. या किरण म्हात्रे सर, सगळ्यांनी प्लीज उभं राहायचं.
सगळ्यांनी सर्वप्रथम आपला उजवा हात उभा करायचा.
उजवा हात असा करायचा आहे आणि किरण म्हात्रेंच्या मागोमाग सगळ्यांनी जोरात बोलायचं आहे. कळलं? ही आपली जमीन आहे, सातबारावर आपली नाव आहे, ते लक्षात ठेवा. आपल्या जमिनीसाठी जसं भांडतो ना तसं या संविधानासाठी भांडायचंय.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम,
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास
व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व एकता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व एकता राष्ट्राची एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
राष्ट्राची एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत करून आणि अधिनियमित करून
याद्वारे हे संविधान अंगीकृत करून आणि अधिनियमित करून शतप्रत अर्पण करत आहोत.
शतप्रत अर्पण करत आहोत.
जय भारत, जय संविधान.
जय भारत, जय संविधान. भारत माता की जय. संविधानाचा
विजय असो. Thank
आज भारतीय संविधानाचा हा जो दिन आहे, हा दिन साजरा करण्यासाठी जनहित फाउंडेशन आणि पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना या संस्थेच्या वतीनं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. तुमचंही या ठिकाणी पहिल्यांदा मी मन भरून स्वागत करतो.
हा मेळावा तुमच्या.
या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून आपल्या दुबे मेडिकल कॉलेजच्या प्राध्यापिका आदरणीय पासी मॅडम, जनहित फाउंडेशनच्या शाहिदा शेख मॅडम, या ठिकाणी नवनियुक्त पँथर आर्मीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय मेढे सर, महिला आघाडीच्या अध्यक्षा आदरणीय ज्योतिताई झरेकर आणि उपस्थित तुम्ही सर्व बंधू भगिनी आणि संविधान प्रेमी.
मला बोलायचं
आज या ठिकाणी आपण संविधान दिनाचा हा जो कार्यक्रम आहे, त्या संविधान दिनाच्या पुस्तिकेचा या ठिकाणी पूजा किंवा पूजन न करता हे जे काही संविधान आहे हे प्रत्येक भारतीयांच्या मनामध्ये एक राष्ट्रधर्माचा ग्रंथ म्हणून आपण या ठिकाणी संविधान दिनाचा हा दिन आपण साजरा करतो आहे. हे साजरा करत असताना समाजातल्या प्रत्येक घटकामध्ये या ठिकाणी समानता आली पाहिजे. आता या ठिकाणी आपण संविधान प्रास्ताविकेचं वाचन केलं, तो जो धर्म आहे तो आमचा संविधान हाच आपला राष्ट्रधर्म आहे. आणि महत्वाचं तुम्हाला आज सांगतो, आमची ही जी काय पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना आहे, ह्या सेनेचं एक स्लोगन आहे, सत्य व न्याय की स्थापना, संविधान व लोकतंत्र की रक्षा. तर लोकतंत्र आणि रक्षणाची जबाबदारी कोणावर आहे? तर ही रक्षणाची जबाबदारी तुमच्या आमच्या न्याय हक्कासाठी संविधानाने दिलेली आहे. संविधानानं आमच्या सगळ्यांची रक्षणाची जबाबदारी संविधान घेते. आज जे काय आम्ही मुक्त संचारण आपण या ठिकाणी एकत्र येतो, बसतो, बोलतो, एका विचारांना आपण एका ठिकाणी येतो, ही जी काही ताकद दिलेली आहे ही ताकद भारतीय संविधानानं आपल्याला दिलेली आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला संविधानाचं मोल, आपल्याला मताचा अधिकार दिला, पण संविधानानं तुम्हाला एक महत्वाचं दिले. काय दिले माहितीये का? तुम्हाला संघर्ष करण्याचा अधिकार दिला, अन्यायाच्या विरोधात आवाज उठवण्याचा अधिकार तुम्हाला दिलाय. जर भारतीय संविधान नसतं तर तुम्हाला इथं एकत्र येण्याला बंदी असती.
तुम्हाला एखाद्या विशिष्ट प्रश्नावर वसई महापालिकेच्या, वसई विरार महापालिकेच्या दारात आंदोलन करता आलं नसतं. इव्हन आझाद मैदानमध्ये जाऊन तुम्हाला आंदोलन करता आलं नसतं. हे संघर्षाची ताकद खरं म्हणजे आपल्या संविधानात. आणि म्हणून तुम्ही आम्ही सर्व या सगळ्या संविधान प्रेमीने हे संविधान मजबूत करण्यासाठी आज आपलं जे महाराष्ट्र राज्य सरकार आहे, केंद्र सरकार आहे, घर घर संविधान नावाची संकल्पना हे काय तत्कालीन सरकार जे ज्या वेळेला 2014ला आलं तेव्हापासून घर घर संविधानाची परिक्रमा आता तुम्ही बघताय. महाराष्ट्र राज्य सरकारचा कालचा एक GR आहे, डॉक्टर हर्षदीप कांबळे आपले सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव आहेत, त्यांनी काल GR काढलाय. पण त्याच्याही अगोदर पँथर आर्मी स्वराज क्रांती सेना आपण काय करतोय की संविधानाची पुस्तिका अगदी सोप्या भाषेमधली असलेली.
कार्यक्रम वारंवार घेण्यात यावे आणि सहकार्य करावं. खरं म्हटलं या कार्यक्रमाचं जे सहभाग आहे आणि जास्तीत जास्त त्यांनी जो लोकांना प्रोत्साहन आणि 26 नोव्हेंबरचे जे महत्त्व त्यांनी पटवून दिलेलं आहे, असे खरोखर म्हणजे संविधान प्रेमी जे पत्रकार आपल्याला लाभलेले आहे, तर मी सर्वांच्या वतीनं त्यांचं आणि आठवले साहेब त्यांचं स्वागत करतील. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करावं अशी मी विनंती करतो.
थंडी काय गरम होते. मला तरी टाळ्या वाजवून द्या. लावा द्या ना.